मतदान हा हक्क नाही, ती आहे जबाबदारी.
आपल्या शहराच्या भविष्याचा निर्णय हा एका बोटाच्या टोकावर असतो. ते बोट म्हणजे तुमचं बोट, तुमचं अमूल्य मत.
चला मतदानाला जाऊया.
तुमचं एक मत आपल्या शहराच्या विकासाची दिशा ठरवू शकतं.
मी माझं मत दिलंय आणि तुम्ही?
तुमचं एक मत आपल्या भगिनींच्या विकासाची दिशा ठरवू शकतं. लोकांचा सहभाग म्हणजे लोकशाहीचं बळ. चला, नुसतं बोलू नका, तर आपली जबाबदारी पार पाडा. मतदान करा, अभिमानाने मतदान करा.
मी आपल्याला सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की पंधरा जानेवारीला आपले जालना महानगरपालिकाचे प्रथम वेळेस इलेक्शन होत आहे आणि त्याच्यामध्ये आपलं सहकार्य अपेक्षित आहे. याच्यामुळे मी प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक महिला, प्रत्येक युवक, प्रत्येक वृद्ध व्यक्तीला सुद्धा आवाहन करू इच्छिते की आपण सगळे मिळून मतदान करूया.
मतदान गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच.